जळगाव जिल्ह्यात 1977 साली एरंडोल या नवीन लोकसभा मतदारसंघाची निर्मिती करण्यात आली होती. 2009 साली एरंडोल लोकसभा मतदारसंघ बरखास्त करून रावेर लोकसभा मतदारसंघ निर्माण करण्यात आला. रावेर लोकसभा मतदारसंघात जळगाव जिल्ह्यातील चोपडा, रावेर, भुसावळ, जामनेर, मुक्ताईनगर आणि मलकापूर असे एकूण 6 विधानसभा मतदारसंघ समाविष्ट आहेत. 1977 पासून पूर्वीच्या एरंडोल व आताच्या रावेर लोकसभा मतदारसंघातून कोणकोणते खासदार संसदेत निवडून गेले ते पाहूया. 1977च्या सहाव्या लोकसभा निवडणुकीत भारतीय लोकदलाचे सोनूसिंग धनसिंग पाटील हे एरंडोल लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1980च्या सातव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे विजयकुमार नवल पाटील हे एरंडोल लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1984च्या आठव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे विजयकुमार नवल पाटील हे एरंडोल लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. 1989च्या नवव्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे उत्तमराव लक्ष्मणराव पाटील हे एरंडोल लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1991च्या दहाव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे विजयकुमार नवल पाटील हे एरंडोल लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून गेले होते. 1996च्या 11व्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे अण्णासाहेब M.K. Patil हे एरंडोल लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1998च्या 12व्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे अण्णासाहेब M.K. Patil हे एरंडोल लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. 1999च्या 13व्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे अण्णासाहेब M.K. Patil हे एरंडोल लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून गेले होते. 2004च्या 14व्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे अण्णासाहेब M.K. Patil हे एरंडोल लोकसभा मतदारसंघातून चौथ्यांदा निवडून गेले होते. 2009च्या 15व्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे हरिभाऊ माधव जावळे हे रावेर लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 2014च्या 16व्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या रक्षा निखिल खडसे या रावेर लोकसभा मतदारसंघातून निवडून गेल्या होत्या. 2019च्या 17व्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या रक्षा निखिल खडसे या रावेर लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेल्या होत्या. 2024च्या 18व्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या रक्षा निखिल खडसे या रावेर लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून गेलेल्या आहेत.